माझी वसुंधरा उपक्रमांतर्गत एक दिवस शाश्वत जीवनशैलीसाठी जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांनी सायकलवर कार्यालयात येऊन दिला कृतिशील संदेश. परभणी. अत्याधुनिक जीवनशैली, नैसर्गिक संसाधनांचा गरज नसताना अतिवापर यामुळे पर्यावरणाचा समतोल दिवसेंदिवस वाढत चालला आहे. ऊर्जेसाठी लागणारे जे काही गौण खनिज आहे त्याचे साठे अत्यंत मर्यादित असल्याने भविष्यातील परिस्थितीचा विचार करता शाश्वत जीवनशैलीला अंगीकारण्यातच संपूर्ण मानवजातीचे हित आहे. आठवड्यातील किमान एक दिवस तरी शाश्वत जीवनशैलीचा नागरिकांनी अंगीकार केला तर या वसुंधरेच्या संतुलनाला अप्रत्यक्ष मोठा हातभार लागू शकेल. या दृष्टीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत आठवड्यातील मंगळवारी अभिनव उपक्रम घेतल्याची माहिती जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांनी दिली. दीपक मुगळीकर यांनी सायकलवर जाऊन कृतिशील संदेश या संदर्भात कृतिशील संदेश दिला आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने आठवड्यातील दर मंगळवारी सर्व अधिकारी व कर्मचारी कार्यालयाला जाण्या येण्यासाठी सायकल, पायी चालणे अथवा ज्यांचे अंतर खूप दूर आहे हे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करणार आहेत. या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ आज जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर, मनपा आयुक्त देविदास पवार, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुमार यांनी केला. जिल्हाधिकारी मुगळीकर यांनी घरापासून सायकलवर येणे पसंत केले. त्यांच्या समेत मनपा आयुक्त देविदास पवार, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंडेटकर सायकल चालवित आले. जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणातील अधिकारी, कर्मचारी या अभिनव उपक्रमामध्ये पालन करणार आहेत.